नमस्कार सर्वांना. बाळपणीचा काळ सुखाचा म्हणतात ना, ते अगदी खरंच आहे. निरागस बालपण जगणारी ही मुले पाहिली की स्वतःचं बालपण आठवतं. अल्लडपणात केलेल्या चुका, मोठ्यांचा खाल्लेला ओरडा, पण तेव्हा कशाचंच काही वाटायचं नाही. सेवासदनमध्ये या लेकरांसोबत मी रोज बालपण जगते, पण त्याचबरोबर त्यांच्यावर योग्य संस्कार करण्याची जबाबदारीही आपल्यावर आहे हे क्षणभरही विसरून चालत नाही बरं. रोज सायंकाळच्या वेळी ज्ञानेश्वरी वाचन, प्रार्थना हा मुलांच्या नित्याचाच भाग आहे. मुलांना आता या सर्व गोष्टींची एवढी सवय झाली आहे की ते स्वतःहून या गोष्टी करतात. इकडे प्रार्थना होईपर्यंत तिकडे किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी होत असते. आज मुलांसाठी पालकाचे आणि चुक्याचे वरण बनवले होते. वरण एवढे छान झाले होते ना, होणारच, कारण ते करताना या लाडक्यांची लुडबुड सुरूच होती. त्यांनी पण मदत केली होती वरण बनवायला. आता बसणार होती मुलांची अंगत पंगत. बघा कसे थाटात आणि ऐटीत जात आहे जेवायला. सर्व मुले जेवायला बसले. जेवणाआधी त्यांनी प्रार्थना म्हटली आणि सगळे आनंदाने जेवू लागले. सेवासदनमध्ये रोज असेच पद्धतशीरपणे मुलांना जेवण वाढले जाते. सर्व वेगवेगळ्या कुटुंबातून आलेली ही मुले पण अगदी सख्या भावासारखे एकमेकांना जीव लावून राहतात. एकमेकांशी भांडत नाहीत, एकमेकांची जीवापाड काळजी घेतात. जेवणं झाली की मुले अभ्यासाला बसतात, अगदी मन लावून अभ्यास करतात आणि रात्री साडेदहा वाजता सर्वजण झोपून जातात. तर असं असतं आमचं सायंकाळचं रुटीन. तुम्हाला माझ्या लेकरांचे हे रुटीन कसे वाटले नक्की सांगा. धन्यवाद.